राष्ट्रवादीची प्रभाग पाच मध्ये मोठी खेळी, मोठा उद्योजक, स्वच्छ चेहरा निवडणुकीच्या रिंगणात. सध्या अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सध्या विविध पक्षातील नेते, इच्छुक उमेदवार हे मैदानात उतरलेले आहेत. मंगळवारी सर्वच पक्षांच्या उमेदवारीचं चित्र हे क्लिअर झालंय. दरम्यान शहरातील प्रभाग क्रमांक पाच ड मध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून मोहित प्रदीप पंजाबी हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. मोहित पंजाबी हे संजोग हॉटेल अँड लॉन्सचे संचालक आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा सामाजिक जाणीव नसलेल्या लोकांच्या हातात सत्ता देण्यापेक्षा एक उद्योजक, उद्यमी आणि तरुणांना योग्य मार्गावर नेणाऱ्या व्यक्तीच्या राजकीय एंट्रीनं जनतेत समाधान व्यक्त होतंय. नेमकं कसं असेल या ठिकाणी वातावरण, मोहित यांच्याबाबत काय म्हणते जनता, काय आहे पार्श्वभूमी, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar news twenty four. अहिल्यानगरच्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये मोहित प्रदीप पंजाबी हे राष्ट्रवादीकडून मनपाच्या निवडणुकीस उभे आहेत. दरम्यान ते एक उद्योजक असून संजोग हॉटेल अँड लॉन्सचे ते संचालक आहेत. त्यांचं औद्योगिक व्हिजन आणि सुशिक्षितांना रोजगार देण्याचं त्यांचं प्लॅनिंग यामुळे जनतेच्या मनात त्यांच्याविषयी मोठा आदर आहे आणि यामुळेच मतात परिवर्तन होईल अशी चर्चा कार्यकर्त्यात आहे. मोहित पंजाबी यांच्या जाहीरनाम्यावरून त्यांचं व्हिजन आणि भविष्यातील विकासाचं प्लॅनिंगही स्पष्ट होतं. त्यांच्या जाहीरनाम्यानुसार दर्जेदार रस्ते, गटारी आणि पाणी पुरवठा, पावसाळी पाणी साचणार नाही अशी कायमस्वरूपीची उपाययोजना, स्ट्रीट लाईट्स, स्वच्छता आणि कचऱ्याचं व्यवस्थापन आदी सोयी सुविधा निर्माण करण्याचं त्यांचं व्हिजन आहे आणि असं त्यांनी स्पष्टही केलंय. यासोबतच सुरक्षित रस्ते आणि प्रकाश व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, सीसीटीव्ही, वाहतूक शिस्त आणि शांतता, युवकांसाठी क्रीडा मैदान, व्यायामशाळा शिक्षण, कौशल्य विकास आणि रोजगार मार्गदर्शन, व्यसनमुक्ती आणि सकारात्मक उपक्रम आदी गोष्टी राबवण्यावर भर देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. विशेषतः महिला वर्गामध्ये मोहित पंजाबी यांच्याविषयी पॉझिटिव्ह वातावरण असल्याची चर्चा आहे. त्याचं कारणही असं आहे, त्यांनी महिला सक्षमीकरण करण्यावर, त्यासाठी उपाययोजना करण्यावर त्यांनी भर देणार असल्याचं सांगितलंय. महिलांसाठी प्रशिक्षण आणि स्वयंपूर्णता गट, आरोग्य शिबिरे, निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग आदी गोष्टी त्यांच्या व्हिजनवर आहेत. त्यामुळेच महिला वर्गात त्यांचं वातावरण पॉझिटिव्ह असून महिलांचा त्यांना जास्त सपोर्ट मिळेल अशी चर्चा नागरिक करतायत. मंडळी, एक उद्योजक, उद्यमी, स्वच्छ चेहरा समोर आल्यानं पंजाबी यांना वातावरण पोषक असेल असं म्हटलं जात आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? तुमचं मतही आमच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.